हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण एकदम लेटेस्ट आणि एकदम वेगळी अशी म्हणूयात एकदम सुंदर अशी आपण डिझाईन पाहणार आहोत, ती पण एकदम सोप्या पद्धतीनं, म्हणजे 5 ते 10 मिनिटात आपली ही डिझाईन रेडी होते बघा आणि आपल्या ब्लाऊजला लुकही खूपच सुंदर येतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे, अस्तरही कट केलेलं आहे आपल्या बॅक पार्टनुसार. तर इथं आपण आता गळ्याचा आकार करून घेऊयात. तर 2.25 इंच इतकी गळा रुंदी ठेवून मी गळ्याचा आकार ड्रॉ करून घेते. तर गळा उंची आपली ठेवायची आहे 10 ते 10.5, पूर्ण डीप नेक असा ब्लाऊज आहे हा, त्यामुळे एकदम पसरट आपला गळा येणार आहे. आणि खालील गळा रुंदी मी ठेवलेली आहे 3.25 इंच इतकी. खूपच सुंदर असा गळ्याचा आकार होणार आहे बघा. तुम्ही कोणत्याही गळ्याचा आकार या डिझाईनसाठी देऊ शकता. म्हणजे आजची डिझाईन अशी आहे की तुम्ही कोणताही तुमच्या गळ्याचा आवडीचा आकार तुम्ही गळ्या तयार करू शकता बघा. तर इथं मी एकदम सिंपल वरून स्ट्रेट लाईन घेतलेली आहे आणि खाली नकळत गोलाकार असा दिलेला आहे, म्हणजे थोडासा हंडी गळा आपण जसा म्हणतो तर त्या टाईपचा हा गळा होणार आहे बघा. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही गोल, चौकोनी, पंचकोनी किंवा बदामी कोणत्याही आकाराचा गळा इथं करू शकता आणि अशीच डिझाईन बनवू शकता. तर आजची डिझाईन खूपच इंटरेस्टिंग आणि मस्त अशी होणार आहे बघा. तर आपण आता गळ्याची पहिला रुंदीनुसार गळा कट करून घेऊयात आणि नेहमीप्रमाणे जसं उलटसुलट पद्धतीनं आपण गळा तयार करतो तर त्या पद्धतीनं आपल्याला इथं गळा तयार करून घ्यायचा आहे पहिल्यांदा. तर सुलट ब्लाऊजवर आपल्याला अस्तरचं कापड ठेवायचं आहे आणि गळा पहिल्यांदा एक टिप मारून घ्यायची आहे बघा. गळ्याला एकदम स्टँडर्ड आणि परफेक्ट अशी टिप मारायची आहे, म्हणजे आपल्या गळ्याचा जो आकार आहे तो बिघडणार नाही बघा. तर पहिल्यांदा आपण एक पहिली टिप देऊन घेऊयात. खूपच सुंदर आणि वेगळी अशी ही डिझाईन होणार आहे बघा. काठपदर साडी असू दे किंवा रेग्युलर ब्लाऊज असू दे, तुम्ही कोणत्याही ब्लाऊजवरती अशी डिझाईन बनवू शकता. खूपच सुंदर दिसते डिझाईन ही. जेव्हा आपण ब्लाऊज घालतो त्यावेळेस एकदम उठून अशी ही डिझाईन दिसते आणि पटकन होणारी ही डिझाईन आहे. जास्त वेळ जात नाही या डिझाईनला, त्यामुळे कधीही तुम्हाला पाहिजे असेल तेव्हा पटकन अगदी कमी वेळेत तुम्ही ही डिझाईन बनवू शकता बघा. आणि शिलाई ही म्हणजे आपण बजेटमध्ये म्हणू शकतो, एकदम कमी शिलाईमध्ये हा ब्लाऊज आपला रेडी होतो आणि एकदम वेगळा डिफरंट असा आपला एखादा ब्लाऊजसाठी आपण ही डिझाईन तयार करून घेऊ शकतो बघा. तर इथं मी गळा कट करून घेतलेला आहे. आता आपण नेहमीप्रमाणे छोटे छोटे कट देऊन घेऊयात. जे कोपरे आहेत तिथे न चुकता आपल्याला एकदम छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. आणि आता आपण अस्तर आतल्या बाजूला टाकून वरून एक दापटीप देऊन घेऊयात, म्हणजे आपला गळा रेडी होईल.
म्हणजे कसं होतं बघा, आपल्याला डिझाईन तर हवी असते पण बजेटमध्ये पण बसली पाहिजे, त्यानंतर कमी वेळात झाली पाहिजे. पटकन आपल्याला एखाद्या दिवशी कुठल्या तरी कार्यक्रमाला जायचं असतं आणि त्यावेळेस पूर्ण पॅचवर्क किंवा पूर्ण वर्क करा, डिझाईन वेगवेगळी करा, यामध्ये वेळही खूप जातो आणि त्यानंतर आपल्या बजेटमध्येही जास्त ब्लाऊजची शिलाई पण जास्त होते जर आपण स्वतः ब्लाऊज शिवत नसू तर. तर अशा वेळेस अशा डिझाईन आपण जर करून घेतल्या तर त्या एकदम सुंदरही दिसतात ब्लाऊज घातल्यानंतर आणि आपल्या बजेटमध्येही बसतात बघा, किंवा कमी वेळेत पण होतात. तर अशाच भरपूर डिझाईन मी तुमच्यासाठी इथून पुढं घेऊन येणार आहे, म्हणजे कमी वेळेत कमी बजेटमध्ये आणि पटकन होणाऱ्या आणि सुंदरही दिसणाऱ्या अशा डिझाईन मी भरपूर तुमच्यासाठी इथून पुढे घेऊन येणार आहे. जर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथून पुढचे व्हिडिओ हे खूपच इंटरेस्टिंग, मस्त, सुंदर आणि इन्फॉर्मेटिव्ह असणार आहेत. तर बघा आपले जे बाकीचे जे पार्ट होते तर तेही अस्तरला अटॅच करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तिन्ही बाजूने आपल्याला अस्तर अटॅच करून घ्यायचं आहे. कोणतीही डिझाईन करण्यापूर्वी आपण हे सगळे जे स्टेप्स आहेत, गळा तयार करून घेणे, त्यानंतर ह्या अशा बाजू जोडून राहिलेलं जे कापड आहे एक्स्ट्राचं ते कट करून व्यवस्थित पाठीमागचा पार्ट तयार करून घेणे, ह्या स्टेप्स आपल्याला प्रत्येक वेळेस फॉलो करायचे आहेत व्यवस्थित आणि मगच आपली डिझाईन ही उठून छान दिसते बघा. आणि डिझाईन करताना आपल्याला अंदाजही येतो की आपली डिझाईन नेमकी कशी होणार आहे हे. तर मी एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून काढत आहे बघा सगळीकडचं. अस्तरनुसार आपल्याला फक्त फॅब्रिकचा आकार आला पाहिजे. तर कमरेच्या खाली ही थोडीशी बारीक जे कापडाचे जे दोरे धागे दोरे राहिले होते तर तेही मी कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला द्यायचं आहे टक्स. तर टक्स देण्यासाठी बघा नेहमीप्रमाणे मी टक्सचं मार्किंग करून घेते. अशा पद्धतीनं मी टक्सचं मार्किंग करून घेते. टेपचीही गरज लागत नाही बघा, एकदम सुंदर पद्धतीनं पटकन होतं. प्रत्येक वेळेस आपल्याला हातात टेप घेत बसावं लागत नाही. आणि टक्स मारून घेते. अंदाजे दोन ते 2.25 इंच इतके उंचीचे टक देऊन घेते. जास्त उंचीचे मी दिलेले नाही आहेत कारण आपला खूपच मोठा असा गळा आहे उंचीलाही आणि रुंदीलाही. तर आता आपण कमरपट्टी लावून घेऊयात. पहिल्यांदा डिझाईन बनवायच्या आधी आपण कमरपट्टी लावून रेडी करून घेऊयात बॅक पार्ट. तर स्टँडर्ड टिप ठेवून आपल्याला कमरपट्टी लावून घ्यायची आहे. अस्तरची कमरपट्टी मी इथं घेतलेली आहे बघा, त्याचं एक काट तयार असल्यामुळं आपली एक टीप इथं वाचून जाणार आहे. आणि आता आपण पट्टी उलटी करायची आहे आणि त्यावरती एक दापटीप देऊन घ्यायची आहे बघा. एकदम सुंदर डिझाईन बरोबर आपला ब्लाऊजही एकदम मजबूत झाला पाहिजे बघा.
कमरपट्टी लावल्यामुळे ब्लाऊजला एकदम सुंदर फिनिशिंग येतं आणि ब्लाऊज घातल्यानंतर आपल्याला कम्फर्टेबलही वाटतं. तर आता कमरपट्टी लावून झालेली आहे. आता आपण गळ्याचा तुम्ही आकार बघू शकता किती सुंदर असा एकसारखा आलेला आहे. तर इथं मी डिझाईनसाठी घेतलेले आहेत नॉट्स तयार करायला. तर नॉट आपल्याला कसे करायचे तर तिरक्यामध्ये आपल्याला एक एक इंच रुंदीच्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत बघा. तिरक्या कपड्यामध्ये मी त्या काढून घेतलेल्या आहेत आणि एकदम बारीक नॉट न करता मी इथं जराशी थोडी जाडी ठेवलेली आहे बघा नॉट, कारण कापड आपलं जरा थोडंसं नाजूक आहे, त्यासाठी नॉट खिसू नये त्यासाठी थोडीशी जाड रुंदीच्या नॉट मी करत आहे बघा. इथं पहिल्यांदा शिवून घ्यायचं आहे नॉट, एका बाजूला आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे नॉटला आणि त्यानंतर आपण त्याला उलटं करून घेणार आहोत सुई दोऱ्याच्या मदतीनं. तर एखाद्या ठिकाणी जर जाडी कमी जास्त झाली असेल तर तुम्ही आणखी एखादी टीप मारून घेऊ शकता बघा. अशा पद्धतीनं एकसारख्या नॉट आल्या पाहिजेत, जाड तर जाड किंवा बारीक तर बारीक. तर आता मी दुसरीही नॉट तयार करून घेते. कमीत कमी आपल्याला 2 ते 3 नॉट लागणार आहेत, 8-9 इंच इतक्यावर उंचीच्या लांबीच्या म्हणूयात आपण. फक्त नॉटचा उपयोग करून खूपच सुंदर अशी ही डिझाईन होणार आहे बघा. तुम्ही बघितल्या बघितल्या तुम्हाला नक्की आवडेल. तर आता सुईच्या मदतीनं आपण नेहमी जसा नॉट उलटा करून घेतो तर तो करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला not ready होईल बघा. अशा पद्धतीनं कापड नाजूक असलं की थोडीशी जाड नॉट ठेवायची आहे की जेणेकरून उलटी करताना आपली शिलाई उसवून निघणार नाही बघा यासाठी. तर मी 3 नॉट इथं तयार करून घेतलेले आहेत, अंदाजे 9 ते 10 इंच इतक्या लांबीच्या, कारण आपला गळा डीप नेक आहे त्यामुळे एक्स्ट्रा आपण नॉट ठेवले तर आपल्याला पुन्हा आणि दुसरा नॉट तयार करायची गडबड होणार नाही यासाठी. तर आपल्याला पहिल्यांदा ब्लाऊजचा सेंटर करून घ्यायचा आहे, गळ्याच्या मध्यभागी मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. आणि साईडच्या बाजूला 2 ठिकाणी 1.5-1.5 इंचाच्या अंतरावर मी 2 मार्किंग करून घेतलेले आहेत. अंदाजे तुम्हीही तुम्हाला जितक्या उंचीवर पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही करून घेऊ शकता बघा. तर दुसऱ्या बाजूलाही ते ट्रेस करून घेतलेलं आहे. आता आपण नॉट घेऊयात आणि मी तुम्हाला दाखवते कशी डिझाईन आपली होणार आहे ते. तर पहिल्यांदा एक थोडीशी 4 ते 5 इंच इतकी आपल्याला नॉट घ्यायची आहे आणि त्याचा असा लूप तयार करायचा आहे बघा. आणि तो बरोबर ब्लाऊजच्या सेंटरला आपल्याला लावून घ्यायचा आहे. 2 इंच किंवा 1.5 इंचा इतका उंचीचा आपल्याला तो लूप तयार करायचा आहे बघा. आणि बरोबर सेंटरला मी आता लावून घेते.
आणि लॉक करून टाकायचं आहे न चुकता, जेणेकरून तो उसवणार नाही, एकदम व्यवस्थित मजबूत करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं जे नॉट आहे ते कट करून टाकलेलं आहे मी. बरोबर सेंटरला आपला लूप लावून झाल्यानंतर आता बघा दुसरी नॉट घ्यायची आहे, थोडीशी लांब असावी आणि अशी ओवून घ्यायची आहे बघा. दोन्ही नॉट एकाच दिशेने आपल्याला ओवून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीनं. आणि दोन्हीही दोन्ही बाजूला अशा स्ट्रेच करून आपल्याला लावायच्या आहेत. किंचित अगदी थोड्याशा स्ट्रेच करायचे, जास्त करायचे नाही आहेत, कारण आपण जेव्हा ब्लाऊज घालतो त्यावेळेस पाठ जर पसरट असेल, गळा पण पसरट असेल तर ते जास्त ताणल्यासारखं होतं बघा. तर त्यासाठी थोडीशी लूजमध्ये आपल्याला नॉट लावायची आहे किंवा एकतर गळा पसरून आपल्याला नॉट लावून घ्यायची आहे बघा. तरी इथं मी मार्किंग केलेलं आहे आपल्याला किती पसरट गळा होणार आहे त्याप्रमाणे. जर तुमचा गळा जास्त निमुळता असेल, जास्त पसरट नसेल तर तुम्ही एकदम आखडून थोडी नॉट लावली तरी चालेल तुमच्या आवडीनुसार. फक्त इतकीच की ब्लाऊज घातल्यानंतर ती जास्त ओढल्यासारखी ताणल्यासारखी दिसली नाही पाहिजे, एकदम व्यवस्थित बसली पाहिजे. तर एक्स्ट्राचं not me cut करून काढलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूलाही अशाच पद्धतीनं आपण ॲडजस्ट करत नॉट ह्या फिक्स करून घेऊयात दोन ठिकाणी बघा अशा पद्धतीनं. तुम्हाला जर असं कळत नसेल तर तुम्ही टाचण्याही लावून घेऊ शकता आणि मग तिथं टिप मारून घेऊ शकता, किंवा टिप मारायची नसेल तर तुम्ही हातावरही टक करून घेऊ शकता बघा, तेही एकदम मजबूत होतं. तर मी मशीनवरच एकदम व्यवस्थित लॉक करून घेत आहे, मार्किंग करून अशा पद्धतीनं. बघा किती सुंदर अशी आपली पटकन होणारी 10 ते 15 मिनिटातच आपली डिझाईन रेडी झालेली आहे आणि एकदम वेगळी अशी नेहमीपेक्षा आपण जे नॉट लावतो तर त्यापेक्षा एकदम सुंदर अशी डिझाईन ही दिसत आहे बघा. एकदम सुंदर 5 ते 10 मिनिटात होणारी आणि बजेटमध्ये बसणारी, त्यानंतर सुंदर ही दिसणारी ही डिझाईन आपली रेडी झालेली आहे, खूपच सुंदर. तर आजची ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. डिझाईन आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. आणि इथून पुढे असेच सुंदर सुंदर डिझाईन मी तुमच्यासाठी घेऊन येतच राहणार आहे आणि डिझाईनसोबत एकदम इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओही आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर पुन्हा भेटू एका नवीन डिझाईनसोबत, तोपर्यंत thank you.